सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा 2025 इयत्ता पाचवी मराठी व सेमी माध्यमाची पेपर 1 व 2ची उत्तरसूची पाहणार आहोत. यामध्ये पेपरची PDF ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला उत्तरसूचीला सुरुवात करूयात. 1ला 3, 2ला 2, 3ला 3, 4ला 3, 5ला 1, 6ला 4, 7ला 2, 8ला 4, 9ला 1, 10ला 3, 11ला 2, 12ला 2, 13ला 1, 14ला 2, 15ला 3, 16ला 2, 17ला 4, 18ला 2, 19ला 1, 20ला 1 व 2, 21ला 4, 22ला 2, 23ला 3, 24ला 4, 25ला 3. यानंतर आहे विभाग दुसरा गणित. यामध्ये 26ला 1, 27ला 3, 28ला 2, 29ला 3, 30ला 2, 31ला 3, 32ला 2, 33ला 2, 34ला 2, 35ला 3, 36ला 3, 37ला 2, 38ला 3, 39ला 2, 40ला 2, 41ला 3, 42ला 1, 43ला 2, 44ला 1, 45ला 2, 46ला 4, 47ला 4, 48ला 1, 49ला 1, 50ला 2, 51ला 4, 52ला 2, 53ला 2, 54ला 3, 55ला 4. यानंतर प्रश्न क्रमांक 56ला 2, 57ला 4, 58ला 2, 59ला 4, 60ला 3, 61ला 3, 62ला 3, 63ला 1, 64ला 1, 65ला 2, 66ला 1, 67ला 2, 68ला 3, 69ला 2, 70ला 2, 71ला 2, 72ला 2, 73ला 4, 74ला 3 व 75ला 3. अशा पद्धतीने आपण पेपर 1ची उत्तरसूची पाहिलेली आहे. यानंतर आहे पेपर 2. यामध्ये इंग्रजी हा विषय आपण घेत आहोत. यामध्ये 1ला 2, 2ला 4, 3ला 3, 4ला 1, 5ला 2, 6ला 1, 7ला 1 किंवा 2, 8ला 2, 9ला 4, 10ला 3, 11ला 4, 12ला 3, 13ला 2, 14ला 4, 15ला 1, 16ला 2, 17ला 1, 18ला 1, 19ला 4 व 20ला 2, 21ला 3, 22ला 3, 23ला 4, 24ला 1, 25ला 4. यानंतर आहे विभाग दुसरा, तो म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. यामध्ये प्रश्न क्रमांक 26ला 3, 27ला 1, 28ला 3, 29ला 4, 30ला 2, 31ला 2, 32ला 3, 33ला 2, 34ला 2, 35ला 2. यानंतर प्रश्न क्रमांक 36ला 1, 37ला 3, 38ला 2, 39ला सर्व पर्याय बरोबर. तर 40ला 2, 41ला 4, 42ला 3, 43ला 2, 44ला 3, 45ला 2, 46ला 2, 47ला 3, 48ला 1, 49ला 1, 50ला 2, 51ला 3, 52ला 2, 53ला 4, 54ला 1, 55ला 1, 56ला 3, 57ला 1, 58ला 3, 59ला 1, 60ला 4, 61ला 3, 62ला 3, 63ला 2, 64ला 2, 65ला 3. यानंतर प्रश्न क्रमांक 66 आहे. 66ला 2, 67ला 1, 68ला 2, 69ला 3, 70ला 1, 71ला 1, 72ला 4, 73ला 3, 74ला 4 व 75ला 2. अशा पद्धतीने आपण इयत्ता पाचवी मंथनची उत्तरसूची पाहिलेली आहे. या प्रश्नपत्रिकेची PDF आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका.